आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप कोणालाही सोबत न घेता स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी करत असल्याचा धक्कादायक दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. जितेंद्र आव्हाड यांनी या संदर्भात प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट शेअर केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात शिंदे गट आणि भाजपच्या आमदारांनी रेशीमबागेतील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट दिली होती. भाजप आणि शिंदे गटातील संबंध आणखी मजबूत करण्याच्या दृष्टीनं याकडे पाहिलं जात होतं, परंतु जितेंद्र आव्हाड यांच्या दाव्यावरून संघ आणि भाजपच्या गोटात प्रत्यक्षात वेगळ्याच हालचाली सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत, अशी चिन्ह दिसून येत आहेत. नागपूर येथील हिवाळी अधिवेशन 20 डिसेंबर रोजी संपलं. यावेळी सत्ताधाऱ्यांकडून पत्रकार परिषदेला संबोधित करत असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना उबाठा नेते उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीवरून टोला लगावलाय. नागपूरमधील हिवाळी अधिवेशनात प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला. विधानसभा अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे अधिवेशनाचा एकही मिनिट वाया गेला नाही. मंत्री अनुपस्थित आहेत म्हणून दोन्ही सभागृहाचं कामकाज थांबलं असं एकदाही झालं नाही. दुसरं म्हणजे या अधिवेशनाचं वैशिष्ट्य असं की माननीय उद्धव ठाकरे यांचे तब्बल 2 दिवस आम्हाला दर्शन घडलं, हेही या अधिवेशनाचं फलितच मानलं पाहिजे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरेंना टोला लगावला. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पुस्तक महोत्सवाला चंद्रकांत पाटील यांनी उपस्थिती लावली होती. त्यावेळी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना एका अनपेक्षित प्रसंगाला सामोरं जावं लागलं. पुण्यात चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार परिषद सुरू असताना त्या ठिकाणी एक अनोळखी तरुण आला. पत्रकारांप्रमाणे त्यांनीही चंद्रकांत पाटील यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र यापूर्वीच्या कटू अनुभवांमुळे चंद्रकांत पाटील हे अलीकडे सार्वजनिक ठिकाणी अनोळखी व्यक्तींपासून सावधानता बाळगताना दिसतात. त्यामुळंच आज चंद्रकांत पाटील यांच्या पत्रकार परिषदेत अनोळखी तरुण शिरल्याने काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यावर चंद्रकांत पाटील यांनी तरुणाच्या प्रश्नाला उत्तर देणं स्पष्टपणे नाकारलं. चंद्रकांत पाटील यांनी या तरुणाला बाजूला घेण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या. शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी 30 जून रोजी एकनाथ शिंदे, दीपक केसरकर, उदय सामंत आणि अन्य काही जणांना पक्षातून काढून टाकल्याचं पत्र जाहीर केलं होतं. यांना एकदा पक्षातूनच काढून टाकलं तर पक्षाने विधानसभा अध्यक्ष आणि सरकारच्या विश्वासदर्शक ठरावाच्या मतदानासाठी जाहीर केलेला व्हीप म्हणजेच पक्षादेश शिंदेंना कसा लागू पडेल? जर पक्षादेश लागूच होत नाही तर अपात्र होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असा युक्तिवाद शिंदे गटाचे वकील वरिष्ठ अधिवक्ता महेश जेठमलानी यांनी बुधवारी आमदार अपात्रता सुनावणी दरम्यान केला. येत्या काळात maharashtra राज्य सरकार 80 वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या वृद्ध निवृत्तीधारकांना मोठा दिलासा देणार आहे. सरकारी सेवेमधून निवृत्त झालेल्या मात्र ज्यांचं वय 80पेक्षा जास्त आहे अशा पेन्शनधारकांना केंद्राकडून मिळणाऱ्या मोबदल्याच्या धर्तीवर राज्य सरकारही मोबदला देणार आहे. या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झाली आहे. काही दिवसांपासून पेन्शनच्या मुद्द्यावरून अनेक मतमतांतर समोर आली आहेत. जुन्या पेन्शन योजनेची मागणी करत कर्मचाऱ्यांनी संपाची हाकही दिली होती.
ज्यानंतर आता राज्य प्रशासनानंही या संदर्भातील हालचाली सुरू केल्याचं चित्र आता पाहायला मिळत आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा परिणामी लाखो पेन्शनधारकांना होणार आहे.